नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. पुढाऱ्यांनीच सोलापूरची वाट लावली. आता आधी पाणी मगच मतदान होऊन जाऊन द्या एकदाच. कोणी पाणी देतं का पाणी? ओ दादा, ओ काका, ओ मामा, कुणी पाणी देतं का पाणी? दरवर्षी उजनी 100% भरून सुद्धा, दरवर्षी आमचे सोलापूरकर 100% कर भरून सुद्धा आज सोलापूरकरांना पाणी नाही आहे. कुणी पाणी देतं का पाणी? सोलापूरकरांच्या पुढाऱ्यांच्या लाचार झालेल्या, हुजरेगिरी करणाऱ्या, मुजरेगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या माता भगिनींना कुणी पाणी देतं का पाणी? ओ दादा, कुणी पाणी देतं का पाणी? कारण का तर ही अवस्था आज सोलापूरची झालेली आहे. भर उन्हात अंगाची लाही लाही झालेल्या, धरण उशाला असून कोरड घशाला पडलेल्या सोलापूरवासियांना, सुस्त सोलापूरकरांना कुणी पाणी देतं का पाणी? ओ दादा, कुणी पाणी देतं का पाणी? हा एक सिनेमातील संवाद नसून सोलापूरची वास्तवता आहे. सकाळी 7 वाजले की कामाला जायला उशीर होतो म्हणून पायातील वाहना हातात घेऊन पळत सुटणारा कामगार आज देशोधडीला लागलेला आहे. बऱ्याचशा मिल बंद पडल्या, काही स्वार्थी राजकारण्यांनी मिल बंद पाडल्या, काहींनी भूखंड घोटाळा केला आणि लँड माफिया झाले. परंतु आजची परिस्थिती पाहिली, मिल बंद पडल्या तेव्हा हजारो रिक्षा वाढल्या, हजारो पानटपऱ्या वाढल्या, परंतु सोलापूरकर आज अजूनही बेघर आहेत. सोलापूरला कुणीही वारस नाही आहे. ही आजच्या सोलापूरची परिस्थिती. कारण का तर आमच्या स्वार्थी राजकारण्यांनी फक्त स्वतःचा विकास करून घेतला, सोलापूरचा विकास अजिबात केला नाही. ही फार मोठी सोलापूरची शोकांतिका आहे. अजूनही 30 वर्षापूर्वीचे ते भाषण कानावर पडते आणि अजूनही आठवते. ते पडले की आमची आम्हाला लाज वाटते. त्याचवेळी आमच्या पुढाऱ्यांनी भाषण केलं होतं, मी एक सामान्य पट्टेवाला आहे, बुड्डीचे बाल विकणारा माणूस, आज सोलापूरकरांनी मला प्रेम दिलं, सोलापूरकरांनी मला मुख्यमंत्री केलं, केंद्रीय गृहमंत्री केलं, मी सोलापूरच्या विकासासाठी काहीतरी करेन. हे शब्द अजूनही कानावर पडतात. आणि शेवटचं दुसरं असं एक वाक्य असायचं की आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत, माझी सिद्धेश्वरची जायची वेळ झालेली आहे, मी निघतो, मी मुंबईला चाललो, असे ते म्हणायचे. हे उद्गार दुसरे तिसरे कोणाचे नसून माजी केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे आहेत आणि तिथपासूनच खरं सुरुवात झाली. परंतु ही जी सुरुवात होती तीच तीच सारखी सुरुवात, तेच तेच भाषण रोज ऐकून आता सोलापूरकरांचे कान पण किटलेले आहेत. त्यांनी सोलापूरचा विकास करायला पाहिजे होता. आम्हाला सुद्धा वाटत होतं की सोलापूरचा एक सुपुत्र आहे, सोलापूरचा एक मनुष्य आहे, आज एवढ्या मोठ्या उच्च पदावर गेल्या, सोलापूरसाठी काहीतरी करतील म्हणून आम्हाला सुद्धा त्यांचा अभिमान वाटत होता. परंतु त्यांनी फक्त सोलापूरकरांना आश्वासनाचे गाजर दिले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराणेशाही सुरू केली. आपल्या मुलीला 3 वेळा आमदार केले आणि आता चौथ्या वेळेस खासदार केला त्यांनी आपल्या मुलीला उभं केलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायची गोष्ट म्हणजे की आजची जर सोलापूरची जर परिस्थिती जर पाहिली तर सोलापूरची परिस्थिती फार बिकट आहे. सुशीलकुमार शिंदे यांनी सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी फक्त स्वतःचा स्वार्थ साधला. आपल्या मुलीला 3 टर्म आमदार केले, परंतु बाकीच्या कुणालाही आमदार केले नाही किंवा कुणाला खासदारकी केले नाही. आणि सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस दत्तात्रय भरणे हे पालकमंत्री होते. ते पालकमंत्री असताना त्यांनी सोलापूरचा पाणी पळवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आमचे सोलापूरचे भाजपचे 2 आमदार आणि आमदार प्रणिती शिंदे तसेच खासदार सिद्धेश्वर स्वामी हे सर्वजण शिडीचूप होते, मूग गिळून होते. म्हणजे कोणीही ब्रसुद्धा काढला नाही. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या हक्काचं पाणी पुरवलं जातं त्यावेळेस हे आमचेच लोकप्रतिनिधी, लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी शांत बसतात तेव्हा आमची आम्हाला लाज. जेव्हा 2014 साली सर्व सोलापूरकरांच्या लक्षात आले की एक साधा पट्टेवाला, बुड्ढे के बाल विकणारा माणूस, या माणसाची संपत्ती पाहिली तर नुसती संपत्तीच वाढत आहे, सोलापूरचा विकास काय होत नाही आहे. म्हणून त्यांनी असं ठरवलं, असं म्हटलं जातं भाकरी फिरवावी लागते नाहीतर ती पलटी मारावी लागते, नाहीतर भाकरी ती करपते. म्हणून त्यांनी 2014 साली खासदार शरद बनसोडे यांना त्यांनी निवडून दिलं भाजपकडून. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये पहिल्यांदा सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला. शरद बनसोडे यांनी भाजपकडून उभारले होते आणि त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला. सोलापूरांना वाटलं होतं, आशा होती की काहीतरी आता काँग्रेसने असं केलं, काँग्रेसने काही काम केलं नाही आहे, 30 वर्ष झाले, आता आपण काहीतरी करावं म्हणून त्यांनी खासदार शरद बनसोडे यांना निवडून दिलं. काहीतरी करतील असं वाटलं. ते अभिनेते होते, परंतु त्यांनी नुसते देखावा आणि शोबाजीच केली. म्हणजे जसे अभिनेते कसे सिनेमामध्ये एक काम करतात, वास्तविक जीवनामध्ये वेगळेच असतात, बाहेर त्याचं लाईफ वेगळंच असतं. म्हणजे प्रत्येक सांगायची गोष्ट म्हणजे अभिनेत्यांनी अभिनेत्यासारखंच काम केलं, त्यामध्ये त्यांची चूक नव्हती. त्यामुळं पुन्हा एकदा सोलापूरच्या पदरी निराशाच ठरली. त्यानंतर जेव्हा त्यांनी काहीच काम केलं नाही आहे, सोलापूरच्या पदरी निराशा पडली, सोलापूरचा विकास होणं गरजेचं आहे. तेव्हापासूनच तीस तीस नुसते आश्वासनं देत गेले. प्रत्येकजण येतो तोच आश्वासनं देतोय, त्या आश्वासनामध्ये फक्त नवीन बदल केला जातोय. म्हणजे थोडक्यात सांगायची म्हणजे बाटली फक्त बाटली आणि बाटलीचं पॅकिंग वेगळं असायचं, आतमधली दारू तीच असे असं म्हणतात ना, बाटली वेगळी, बाटलीचं पॅकिंग वेगळं, पण बाटलीमध्ये दारू तीच आहे. तसं आश्वासनं तीच असायची, फक्त ती वेगळे करून सांगितले जायचे, परंतु एकाही आश्वासनाची पूर्तता झाली नाही. तेव्हापासून आज 40 वर्षापर्यंत असं म्हणलं जातं की दुहेरी पाईपलाईन टाकून सोलापूरचा विकास करावा, सोलापूरला एक दिवसाआड पाणी मिळावं किंवा दिवसाआड तरी पाणी मिळावं, परंतु अजूनही सोलापूरकरांनी जर बघितलं तर 5 ते 6 दिवसाला अजूनही सोलापूरमध्ये पाणी मिळतं. कुणीच काही बोलत नाही. आमची लोकप्रतिनिधी मुख गिळून नुसते गप्प आहेत. मग सगळ्यात मोठा प्रश्न मग लोकांमध्ये पडतो की अशा लोकप्रतिनिधींना आपण निवडून द्यायचं कशासाठी? आता स्वामी म्हणजे शुद्ध आणि स्वच्छ प्रतिमा असा लोकांचा गैरसमज होता. स्वामी काहीतरी करतील असं वाटलं होतं, परंतु स्वामीच बोगस दाखल्यामध्ये अडकले. म्हणजे भाजपाने सुद्धा उमेदवार देताना असा उमेदवार द्यायला पाहिजे होता की चांगला उमेदवार द्यायला पाहिजे होता, त्यांनी पण विचार केला नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी ह्या माणसाला निवडून द्या. म्हणजे भाजपने कुणालाही आणायचं उभा करायचं की मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी ह्यांना निवडून द्या म्हणून द्यायचं, आणि लोकांनी विश्वास टाकला. स्वामीजी आहेत, स्वामीजी म्हणताना खरंच काहीतरी करतील असं लोकांना वाटलं, पण स्वामीजीच बोगस निघाले. कारण का तर बोगस दाखल्यामध्ये ते अडकल्यामुळं आलेला सोलापूरचा निधी, बराचसा निधी परत गेला, सोलापूरचा विकास अजिबात झालेला नाही आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे दोन्ही देशमुख जे आहेत, आमदार आहेत, हे दोन्ही देशमुख गटतट यामध्येच फार प्रसिद्ध झाले. गटतट करणे, आपल्या मुलांना सेटल करणे, म्हणजे कामापेक्षा गटतट करण्यामध्ये, आपल्या मुलांना सेटल करण्यामध्ये फार प्रसिद्ध झाले. त्यांनी कामही काहीच केलेले नाही, फक्त लोकांमध्ये देखावा केला, प्रसिद्धी आणि जाहिरातबाजी केलेली आहे. आमदार विजयकुमार देशमुखांनी आपल्या मुलांना नगरसेवक केलं, म्हणजे राजकारणामध्ये सेटलच केलं. जसं शिंदेशाही सुरू झाले तसं सोलापुरामध्ये सुद्धा देशमुखशाही सुरू झाली असं झालं. त्यानंतरनं जेव्हा आरक्षणाचा मुद्दामध्ये गाजला, आरक्षणाच्या मुद्द्यासाठी सुभाष बापू काय म्हणाले की मी आरक्षणासाठी राजीनामा देईन, पण त्यांना असं कधी वाटलं नाही की पाण्यासाठी मी राजीनामा देतो. जर पाण्यासाठी जर सोलापूरकरांना पाणी मिळत नसेल तर मी राजीनामा देतो असं जर म्हणलं असतं तर आम्हाला सोलापूरकरांना खूप अभिमान वाटला असता, सोलापूरकरांना त्यांच्याबद्दल खूप प्रेम वाटलं असतं. पण त्यांच्या एवढं सुद्धा लक्षात आलं नाही की माणसाच्या शरीरामध्ये 80% पाणी असतं आणि जीवन जगण्यासाठी पाणी हे जीवन आहे हे त्यांना कळलं नाही. कारण का तर तुम्ही जिवंत राहिला तरच पुढच्या आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही जिवंत तुम्हाला आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही जिवंत राहणं फार महत्त्वाचं आहे, पण त्यांना त्याचं महत्त्व कळालं नाही. त्यांनी मी आरक्षणासाठी राजीनामा देतो पण पाण्यासाठी कधी राजीनामा देतो असं म्हणलेलं नाही. त्यामुळे ह्या दोन्ही देशमुखाबद्दल सुद्धा सोलापूरकरांमध्ये नाराजीच आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर काँग्रेसचे नेते अगोदरचे होते सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, त्यानंतर देशमुख, शरद बनसोडे, सिद्धेश्वर स्वामी, ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर ह्या सगळ्यांनी मिळूनच सोलापूरचं वाटोळं केलं असं मला हरकत नाही, असं सोलापूरकर सुद्धा म्हणतात. कारण सोलापूरकरांच्या मनामध्ये खूप नाराजी पसरलेली आहे. आता निवडणुका जवळ आल्या आहेत, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, परंतु सोलापूरकरांच्या मध्ये फार चीड आहे मतदानाबद्दल. कारण का तर हे लोक काहीच कामं करत नाहीत, ह्यांना 3-3 टर्म निवडून द्यायचं, फक्त ह्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होत आहे. ह्यांचे हॉटेल, ह्यांचे बार, ह्यांचे कारखाने, ह्यांच्या वीटभट्ट्या, ह्यांचं सगळं चालू आहे बाकी, पण सोलापूरचा विकास काहीच नाही. म्हणजे साधं तुम्हाला सोलापूरकरांना पाणीसुद्धा देता येत नाही. म्हणजे लाज वाटली पाहिजे की आम्हाला लाज वाटते की आम्ही अशा आमदारांना, आमच्या लोकप्रतिनिधींना निवडून दिलो म्हणून.
आज दरवर्षी उजनी 100% भरते आणि उजनी जवळच आहे. त्याचबरोबर सोलापुरामध्ये सिद्धेश्वर तलाव आहे, कंबर तलाव आहे, हिप्परगा तलाव आहे. त्याचबरोबर सोलापुरामध्ये अनेक विहिरी पण आहेत. पण आमच्या स्वार्थी नेत्यांना असं कधीच वाटलं नाही की त्या विहिरीतील गाळा काढावा किंवा जे बाकीचे तलाव आहेत त्या तलावातील गाळा काढावा, निदान मुक्या जनावरांना किंवा शेतासाठी किंवा कामासाठी तरी पाण्याचा तर उपयोग होईल असं आमच्या राजकीय नेत्यांना कधीच वाटलेलं नाही आहे. फक्त त्यांना असं वाटलं की आपला विकास कसं होतं आहे आणि आपला स्वार्थ कसं होतं आहे. किंवा जसे मध्ये एकदा भाषणामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणाले होते, धरणात पाणी नाही तर मी शू करू का असं म्हणले होते. असं म्हणण्याचं धाडसुद्धा कोणी केलं नाही. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आपण कुणाला निवडून देतोय, ज्यांना बोलायचं सुद्धा कळत नाही अशा लोकांना आपण निवडून देतो. त्यांचं शिक्षण काय, त्यांची लेवल काय, त्यांना सुद्धा ते भाषणामध्ये काय बोलतात हे सुद्धा कळत नाही. अशा लोकांना आपण निवडून देतो आणि नंतर मग आपलीच आपल्याला लाज वाटते की आपण कुणाला निवडून दिलोय, अशा माणसांना निवडून दिले की जे लोक काहीच कामं करत नाही आहेत. प्रत्येक वेळी सोलापूरकरांच्या पदरी निराशा चाललेली आहे, परंतु आता वेळ आली त्यांना जागा दाखवायची. आज सोलापुरामध्ये लोकसभाची निवडणूक लागलेली आहे, 7 मेला मतदान आहे. दोन्ही मतदार आहेत, काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे आहेत, भाजपाकडून राम सातपुते आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरकरांची अशी अपेक्षा होते की सोलापुरामध्ये स्थानिक उमेदवार असावा, सोलापूरचे प्रश्न माहीत होतील, परंतु भाजपाने उमेदवार आयात केला. म्हणजे मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सोलापूरकरांचा बळी दिला असंच म्हणायला हरकत नाही. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे, कारण का तर हे दोन्ही उमेदवार आहेत ते तरुण आहेत, ह्यांना सोलापूरच्या प्रश्नाचे सोडून एकमेकावर आरोप करणे, प्रत्यारोप करणे आणि खालच्या लेवलला बोलणे महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याचा अर्थ असा की तुमचा अभ्यास नाही आहे, म्हणजे तुमचं शिक्षणच कमी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एकमेकाचे आईबाप काढता, काही करता, काही बोलता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सोलापूरचे प्रश्न आहे, म्हणजे सोलापूरच्या पाण्याच्या प्रश्नावर कुणीही बोलत नाही आहे. मागच्या वर्षी आतापर्यंत ज्या काँग्रेसने किंवा भाजपने जे आश्वासनं दिलेली आहेत ती काढून जर आपण बघितले तर त्यातल्या आश्वासनाची किती पूर्तता झाली हे पण फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की सगळ्या लोकांनी सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे की आपण ज्या उमेदवाराला निवडून देतो त्यांनी किती आश्वासने पूर्ण केली. आज सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा जिवंत असा प्रश्न असताना सुद्धा सोलापूरच्या पाण्याच्या प्रश्नावर कोणीही बोलायला तयार नाही. उगीच दरवेळेस असं आश्वासन दिलं जातं की उजनी दुहेरी पाईपलाईनचं काम चालू आहे, पण किती वर्ष झाले, 30 वर्ष झाले हेच चालू आहे, 30 वर्ष झाले, 40 वर्ष, मग हे म्हणतात की तुम्ही 30 वर्षात काय केलं, मग हे म्हणतात की तुम्ही 10 वर्षात तुम्ही काय केलं. म्हणजे नुसते आरोप आणि प्रत्यारोप चालू आहे. पण महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो पाण्याचा मुद्दा आहे. पाण्याच्या प्रश्नाचं तुम्ही काय केलं, पाण्यासाठी नियोजन, हे कुणीही बोलायला तयार नाही किंवा कुणीही सांगायला तयार नाही. म्हणून आता परिस्थिती अशी की आता अशा ह्या लोकांना जागा दाखवायची वेळ आली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरचा एक उमेदवार पडला तरी हरकत नाही, कारण का तर मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी सोलापूरकरांचा बळी कशाला, महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सोलापूरचं सीट जरी पडलं तरी सुद्धा मोदीजी पंतप्रधान होतीलच, कारण का तर मोदीजींनी पण घोषणा केली की आपकी बार 400 पार, कारण का तर सोलापूर नेतृत्व आहे.
एक भारताचं नेतृत्व म्हणून आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो. परंतु जर अशी जर उमेदवार तुम्ही देत असताल ज्या उमेदवाराला प्रश्नाबद्दल जाण नाही आहे, मग शेवटी सोलापूरकरांना असं वाटायला नको की लाज वाटायला नको की आम्हाला लाज वाटते की आम्ही अशा उमेदवाराला निवडून दिलो की ज्यांना सोलापूरच्या प्रश्नांची जाण नाही आहे, खोटं बोलतात पण रेटून बोलतात, आश्वासने देतात, आम्हाला फार मोठी खंत वाटते. मग अशा लोकांबद्दल सोलापूरवासियांना परत ना असं वाटू नये की आम्ही उगीच अशा माणसाला निवडून दिलं, अशी खंत वाटू नये म्हणजे झालं.